नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत माझे पप्पा.
नमस्कार.
नमस्कार. तर पप्पा, माझं पप्पा तुमचं वय काय साधारण?
सर 71.
आता माझ्या पप्पांचं वय 71 आहे आणि माझे पप्पा सकाळी बागेत जातात, सुपाऱ्या काढतात, बागेला पाणी लावतात, बागेमधून येतात, मग कामाला जातात. अशा प्रकारे आमच्या कोकणातल्या माणसांचा एक स्वरूप असतो. त्याच्यानंतरला पप्पांनी इथं काय मधाची पोळी ठेवली हो ना, मधाची पोळी पण पाळून ठेवली आहेत.
हं,
घरात एक मांजरू आहे, पप्पांनी आवाज दिला की येतो, अशा प्रकारचं आहे सगळं. बाकी काय सांगाल अजून?
बस झालं.
बस काय नाही ना. हां, बाकी तुमचं शिक्षण किती झालं आहे?
11वी नापास.
11वी नापास.
Non matric. Non matric.
Non matric आहेत पप्पा.
हा, मॅट्रिक म्हणजे आहे ना, 10वी
Non matric.
Non matric.
म्हणजे मॅट्रिक.
पहिले 11वी.
11वी म्हणजे मॅट्रिक.
हा,
11वी म्हणजे मॅट्रिक झाले पप्पांची साधारण. ठीक आहे.
म्हणजे पहिला वर्ष कॉलेजचा साधारण.
कॉलेजचा ना.
हं.
तेवढा पण खूप होता.
मुंबईमध्ये किती वर्ष गेली तुमची?
27, 17, 17, 17 एक नाही, 19 वर्ष गेली होती.
17, 19 वर्ष. आणि गावाला किती वर्ष झाली आता?
26.
26 वर्ष. हां, बाकी मी आज तुमचे डोंगरात तुमची बाग बघितली आम्ही, जबरदस्त सजवले आहे, पाणी झऱ्याचं येतोय.
हं,
काय पुढं प्रयोजन करावा जेणेकरून पाणी थांबेल, कारण खेकडी विकडी वाट लागली ना बागेची.
हं.
झाडं मस्त झालेत पण.
मग पाणी असतं तर वरती आले असते.
तरी
बाव धरायला उशीर केला ना, 2-3 वेळा शिकणार निघाला.
पण तुम्ही जी बाग जगवली हो, ती साधारण किती वर्ष तिच्यात कष्ट केलं हो?
आता पहिले लहानपणी 6 वर्षापासून, नाही 10 वर्षापासून,
हां हां,
10 वर्षापासून तरी 17-18 वर्ष
18 वर्ष राबत होतो,
18-19 वर्ष, 18-19 वर्ष झालं.
करत होतो ना. पण बाग जरा डोंगरात आहे,
शाळेत जाऊन.
शाळेत जायला लागल्यापासून. बरं, तर मंडळी पप्पांसोबत थोडीफार चर्चा चाललेली आणि तुम्हाला आमची चर्चा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या कोकणामधल्या गोष्टींचा नक्की मनमुरादपणे आनंद घ्या. घराच्या समोरच आम्ही असे बसलेलो असतो नेहमी आणि एक छान वाटतं नाही पप्पा इथं बसल्यावर?
हो हो.
स्वच्छ हवा.
वातावरण छान वाटतं.
नाही पण आपल्याकडं दूषित हवा आहेच नाही. चारी बाजूला हिरवगार डोंगर आहे, बघ कुठं पण बघितलं तरी हिरवा आहेच नाही. आणि डोंगराच्या मध्ये आपली वाडी आहे, काय
हो हो.
तळवाडी बोलतात ना, तळवाडी तशी, म्हणजे चारी साईडला डोंगर आणि तळात जे वाडे असतात तसंपैकी.
इकडं मानली महेंद्र गोलांबडे,
नाव बदललंय.
म्हणजे त्यांचं नाव आता बदललेलं आहे, मनाली ऋषिकेश बांद्रे असं झालेलं आहे. हे बघा.
अंडा पण गोळ्या तुमची.
अच्छा तुझ्या आईचं का जाऊ दे,
काय?
कुठं आहे?
विषयाला विषय महत्त्वाचे घेत आहेत तर आपण व्हिडिओ थांबवूया. पप्पा बाय करा. आणि पप्पा एक गोष्ट सांगा सगळ्यांना, जर मंडळी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
काय काय?
काय करा?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब
सबस्क्राईब.
आणि एक लाईक करा आणि कमेंट करून तुमचे अभिप्राय कळवा,
लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून तुमचा अभिप्राय कळवा.
जेणेकरून आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याच्या तुमच्याकडून प्रेरणा मिळतील.
बस.
हीच सदिच्छा. जय श्रीराम, हर हर महादेव, जय शिवराय.